राज इंडोनेशियामध्ये तर उद्धव साहेब कुठं आहेत? नमस्कार मित्रांनो, आपल्या onkarshinde talking या यूट्यूब पोर्टलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला हा व्हिडिओ पाहण्यास विसरू नका. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उबाठा गट यांच्या युतीच्या चर्चा महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावाखेड्यातल्या प्रत्येक म्हाताऱ्या कोताऱ्याच्या तोंडामध्ये झडू लागल्या आणि गावातील पानपट्टीवरची पान आणि तंबाखू संपून गेल्या. इतकी चर्चा या युतीच्या संदर्भानं झाली. परंतु युतीचं घोडं आडलंय कुठं आणि युतीचे प्रमुख गेलेत कुठं, हाच प्रश्न सर्वांच्या मनामध्ये आहे. ट्विटरवरून, इन्स्टावरून, सोशल मीडियावरून युतीच्या संदर्भात सर्वच मनसे सैनिक तसेच शिवसैनिक अतिशय आग्रही होते, उत्साही होते. परंतु हे दोन्ही भाऊ, दोन्ही ठाकरे आणि दोन्ही अध्यक्ष सध्या बाहेर देशामध्ये आहेत. इंडोनेशियाची राजधानी बालीला राज गेल्याचे समजते. त्याचबरोबर उन्हाळी दौरा म्हणून उद्धव ठाकरे हे सुद्धा आपल्या कुटुंबासोबत परदेशात गेल्याची माहिती आम्हाला यूट्यूबला मिळालेली आहे. हे सर्व असताना दोन महाराष्ट्रातील दोन क्राऊड पुलर नेते, महाराष्ट्रातील जनतेवरती निस्सीम प्रेम करणारे आणि जनता देखील ज्यांच्यावरती निस्सीम प्रेम करते असे दोन ठाकरे बंधू सध्या शांत का आहेत हा सुद्धा संदर्भ घेतला जातोय. महाराष्ट्रातील राजकारण हे बरेचसं बदललेलं आहे. 2010-12 नंतर महाराष्ट्राच्या राजकारणानं प्रचंड गती घेतली आणि राजकारणामध्ये अनेक प्रस्थापितांना त्या ठिकाणी शड्डू ठोकून त्यांना हरवून अनेक विस्थापित नेते महाराष्ट्रात आले. आणि त्यानंतर मात्र सध्या महाराष्ट्रामध्ये जे ब्रँड्स होते पवार आणि ठाकरे, त्यामधील ठाकरे ब्रँड सध्या चॅलेंजला सामोरं जातो आहे. शिवसेनेची झालेली दयनीय अवस्था, मनसेला अपयशामागून अपयश, यामुळे दोन्ही ठाकरेंनी ठाकरे प्लस ठाकरे करून स्क्वेअर करून सत्तेत जाण्याचा चंगच बांधलेला आहे. त्यामुळं सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अस्तित्व टिकवायचं असेल तर बेरजेचं राजकारण केल्याशिवाय पर्याय नाही, याची सध्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना जाणीव झालेली आहे. एक काळ होता दोन्ही ठाकरे मिळून महाराष्ट्र गाजवत होते. राज ठाकरे सभा घेऊन शिवसेनेची मुलुख मैदानी तो बनले होते, तर संयमी नेतृत्वानं संघटन बांधणी करत उद्धव ठाकरे किंग मेकर बनत होते. आणि त्यामुळं दोघांची त्या ठिकाणी घडी विस्कटली आणि सध्या दोन्ही ठाकरेंना संघर्षाचा सामना करण्यास भाग पडत आहे. हे लक्षात घेता येणाऱ्या काळात जर का आपण एकत्र आलो नाही तर आपलं पानिपत होण्यास वेळ लागणार नाही, अशी स्थिती सध्या झालेली त्यांना सुद्धा कळत आहे. त्यामुळे दोन्ही ठाकरे परदेशात बसून युती करत आहेत का, युतीची चर्चा करत आहेत का, असं सुद्धा संशय सध्या येत आहे. बघू येणाऱ्या काळामध्ये काय घडतंय ते. तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.